नागपूर वर्धा महामार्गावर साकी बार या नावाने मोठे बार वर्धा आणि नागपूर जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले आहे. त्या ठिकाणी दारू पिणाऱ्या व्यक्तींकडे परवाना आहे की नाही याची देखील नोंद घेतली जात नसून अल्पवयीन मुलांना सुद्धा त्या ठिकाणी दारू विक्री केली जाते. अशा या अवैध विक्री करणाऱ्यांमुळे ड्रिंक अँड ड्राईव्ह हा प्रकार वाढलेला आहे. तर सीमेवर कुठलेही पोलीस या वाहन धारकांवर ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस का करीत नाहीत? या बार मालकाचे व पोलीस विभागाचे आर्थिक साठेलोटे असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यातच या ठिकाणी विकली जाणारी दारू ही दमनवरून येत असल्याचेही समोर आले आहे. दारूच्या बाटलीसोबत स्टिकर खोडतोड करून ती अव्याच्या सव्वा भावाने ग्राहकांना विकली जाते. या बार मालकांवर एम्प्रायझेस म्हणून विभागाकडून कारवाई होणार आहे का हेच बघणे अवैधरित्या ठरणार आहे. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहुयात.
आहे आता नागपूर वर्धा हायवेवर आहे आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर आहे. वर्धा जिल्ह्याची सीमा म्हणजे नागपूर जिल्हा आणि वर्धा जिल्ह्याच्या मधोमध एक साकी बार आहे, ज्या बारमध्ये मोठ्या प्रमाणात खूप काही अवैध सुरू आहे, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा अल्पवयीन मुलांना दारू विक्री केला जाते आणि हाच तो बार आहे. आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे दमन गुजरातवरून या ठिकाणी दारू येते आहे. त्यानंतर जे परमिट रूम म्हणून एका बारला संबोधल्या जाते, तर या ठिकाणी कुठल्याच ग्राहकाला परमिट विचारण्यात येत नाही किंवा या ठिकाणी त्या ग्राहकांचं परमिटवर कुठेही रजिस्टरवर नोंद नाही, त्यांच्याकडे दारू पिण्याचा परवाना देखील नाही. अत्यंत अल्पवयीन मुले देखील या ठिकाणी पिण्यासाठी येत येतात व या ठिकाणून ड्रंक अँड ड्राईव्हचे जसं पुण्यामध्ये मोठ्या मोठ्या केसेस झाल्या आहेत, तर या ठिकाणी देखील होण्याची खूप दाट शक्यता आहे. या ठिकाणून दारू पिल्यानंतर स सुसाट वेगाने वर्धाकडे जातात, म्हणजेच वर्धा जिल्ह्यातले या रस्त्यावर येणारे जे पोलीस विभाग आहेत त्यांचे यांच्याशी बार मालकाशी आर्थिक साटेलोटे असण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी जे इमारत दिसते सर्वतोपरी अवैध बांधकाम असल्याची दाट शक्यता आहे. याचा कुठलाही परवाना या ठिकाणी त्यांनी घेतलेला नाही आहे, बांधकाम परवाना घेतलेला नाही. तेच ग्रामपंचायतमध्ये सुद्धा याचा टॅक्स खूप अल्प प्रमाणात आहे. ज्या वाणिज्य येण्याप्रमाणे जो परवा त्यांना टॅक्स द्यायला पाहिजे तो टॅक्स या ठिकाणी येत नाही आहे. डंक ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस भविष्यात खूप मोठ्या वाढणार आहे. वर्धा जिल्ह्यात अपघाताचं प्रमाण देखील वाढणार आहे. या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातून बऱ्याचशी मंडळी या ठिकाणी दारू पिण्यासाठी येतात, पण त्यांच्याकडे दारू पिण्याचा कुठलाही परवाना राहत नाही व अल्पवयीन मुलांना देखील दारू विक्री या ठिकाणी केल्या जाते. बारमध्ये फक्त दारू पिण्यासाठीच विकल्या जा जाण्याची त्यांना परवानगी दिली आहे, परंतु या ठिकाणून पार्सल देखील मोठ्या प्रमाणात होते आहे, जे की हे वाईन शॉप नसून फक्त वाईन बार आहे आणि या ठिकाणी वैध प्रकार सुरू आहे. तर यावर एक्साईज डिपार्टमेंटचं कुठलंही वचक राहिलेलं नाही आहे आणि हा जो बार आहे हा कृपलानी परिवाराचा आणि परिवार सातत्याने मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसायामध्ये व्यवसायामध्ये वर्ध्यात खूप खूप पुढाकार त्यांनी घेतलेला आहे. तर आता यावर एक्साईज डिपार्टमेंट, पोलीस विभाग कारवाई करणार का, हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Vidarbha.